का
नको बाई, कसं बी खात असतोय आपण.
भैया तर काल आम्ही गेलतो, सांगता मजा सांगते तुला भैयाची. तर हे आहेत ज्वारीचे पापड, पातळ बघा किती आहेत. इकडे पण ज्वारीचे पापडच आहेत. आता मी पण जरा मामींना मदत करणार आहे कुरड्या कुरड्या घालायला. मामी शेवगा भरून देते, तर मी इथं इथं कागदावर कुरड्या घालते.
एवढ्या केलं होत्या मगाशी.
केवढ्या?
ह्या.
हा. नमस्कार, मी तेजू तुमच्या सर्वांचे स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गावाकडे येऊन दोन दिवस झालेत आता आणि व्हिडिओ सगळे केलेत, पण फक्त मला हा तू पण यायचं पोस्ट करायला वेळ लागतोय. तर सगळे व्हिडिओ येणार आहेत, एका पाठोपाठ एक येतील. आता वेळ पण नाही एवढा व्हिडिओ एडिटिंग करून असं लगेच पोस्ट करायला. तर आज शनिवार आहे, उद्या गुढीपाडवा आहे. तर गुढीपाडव्याच्या सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. आणि मी आता चालले आमच्या मामांच्या घरी. तर तिकडं त्यांनी कुरवड्या केलेत आणि काल मी ज्यावेळी त्यांच्या घरी गेलते तर त्यावेळी त्यांना सांगितलं होतं की मला कुरवड्याचा चीक ठेवा खायला, मला भरपूर आवडतंय. तर त्यांनी चीक ठेवलेला आहे आणि थोडी खरवड पण ठेवलेली आहे, तर ती खाऊन येतात आम्ही. तर तुम्हाला पण दाखवते कुरवड्याचा चीक आणि त्यांनी घातलेल्या कुरवड्या पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळतील आज. तर चला आपण आता मी आणि गोलू दोघंच आहे घरात. अभिज्ञाला पुढं पाठवलंय मी, तिला जा म्हटलं. आता मी आणि गोलू दोघं जण चाललोय. सगळं काम पण झालेलं आहे घरातलं. तुझं काय चाललंय गोलू? नको खाऊ, चल चल जाऊया आपण. दीदीचा फोटो बघ कसला भारी आहे इथं. आई लागलं. दीदीचा फोटो बघ किती छान आहे. तर तुम्हाला आमच्या अभिज्ञाचा फोटो दाखवते, ही बघा. अरे पाय देऊ नको. अभिज्ञाचा बड्डे होता का नाही पहिला, त्यावेळी फोटो काढला होता, म्हणजे तयार केलं होतं, मला बॅनर तयार करायचा होता अभिज्ञाच्या फोटोचं, तर त्यासाठी मी फोटो काढला होता. आणि तिला आत्ताच तुझा पण केलाय, तिचा तिला आत्ता सापडला फोटो ह्यो, तर तिनं लगेच ठेवलाय. हा तुझा आहे ते, हा तुझं पिंक आहे. चला चप्पल घाला, बूट घाल. कुठं आहे बूट बघ तुझा. तर आता आम्ही निघतोय, मी आणि गोलू. घाल चप्पल. मी आले मागचं दार लावले का बघून, दार लावलंच नाही, लावायला लागलं. तर गोलूनं उलटा बूट घातला होता, त्यामुळे त्याला परत काढून घालायला सांगितला. गोलू आता लागलाय बूट घालायला. चल खाल्ल्या का शेंगा?
होय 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 होय, चांगलं केलं.
चांगल्या लागल्या का? होय ना, आमच्या झाडाच्या इथं. तर मी आणि गोलू निघालोय आता. गोलू हाय कर, बाय करायचं असतं का? हाय कर म्हणल्यावर. आता मामांचं घर आलंय. अभि त्या ए मैत्री खाल्ला का चिक?
नाही खाल्लं.
का आले चिक खाऊन? हा पाय धुते आधी, कारण की बाळ आहे घरात लहान. का
नको बाई, कसं बी खात असतोय आपण.
भैया तर काल आम्ही गेलतो, सांगता मजा सांगते तुला भैयाची.
हम्म. याड हो, उभं ही करून ठेव.
जाऊन पाहिजेत पण गेलती मगाशी, तिथं पण खाल्लायची ग.
होय. होय, आज काय
कुरडा करायला बोलवलं होतं, सकाळी गेले त्या.
अजून आलं नाही का?
नाही डबा घेऊन गेलेत.
होय. घेऊन डबा घेऊन गेल्या.
त्या किती किलोच्या कुरड्यात?
एकदम सात किलोच्या होत्या, मग त्यातल्या निम्म्या केल्या, म्हणजे परत ते होत नाही का आता मला काल.
होय, निम्म निम्म केलंय का? नाही मग निम्म निम्म केल्यावर मग पाण्याचा अंदाज.
आणि हे बारीक गॅस आहे ग, माझी वरची टाकी
होय,
मोठ्या गॅसवर हे होत्या.
संपली, मग हिथं ही आणून लावली ग, नाहीतर पडदेशी ना होते अगं त्याच्यावर मोठ्यावर खेळत बसायला लागतंय ह्याच्यावर, वापरत नाही लवकर.
हां हां, होय, हम्म हम्म, होय. मग काय तर
गार झालं म्हणजे मग हे होते.
झोपले का बाळ? गव्हाचा चीक सगळा शिजलेला आणि कुरडा घालायला पण चालू केलाय मामींनी. तर कुरड्या बघा किती घातले तिकडं. हे सगळं गिरायकाचं घातलेलं आहे. तर हे आहे ज्वारीचे पापड, पातळ बघा किती आहेत.
ए पडसाला आता दाबतो नका
इकडं पण ज्वारीचे पापडच आहेत. आणि या कुरड्या ह्या सकाळी घातलेल्या आहेत त्या, आणि त्या आत्ता घालायचं चाललंय. आता मी पण जरा मामींना मदत करणार आहे कोरड्या कुरड्या घालायला. तर मामी शेवगा भरून देते, तर मी आता इथं ह्या कागदावर कुरड्या घालते.
पडसाला. ए काय हा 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 पसरट घाल पसरट.
मामी पसरटच घालतो ना जरा, पसरटच घालू ना.
पसर असं घातलं का नाही, मी कसं घातलं तसं घाल.
थांबा.
ते तसं डिकळं घातलं का नाही, भरपूर ही कर.
हां,
नाही नाही, भरपूर पसर ते.
असं मोठं करू.
ओके, हां बस. ओके ओके, इकडं बघ. हो, ही आहे का नाही, असं फिरवत राहायचं,
हम्म. हां हां, घालते की
असे पसर. हम्म.
कुरवड्या घातली त्या. हो का, असं बस का?
हा बस. वाऱ्याला का नाही.
हो का, आलं का आता?
हा आलं.
थोडा केलं ना एक दोन
हम्म.
हाताखाली नसतंय ना आपल्या कधी.
हा तुमच्या हाताखाली. येऊ नको माते.
आता संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही सकाळी कुरडा करून घरी आलो, नंतर जेवण केलं.
आणि आमचे बाबा पण येणार आहे.
हां, आणि घरी आल्यानंतर आम्ही शंक जरा वेळ आराम केला सगळ्यांनी आणि नंतर मग आईंनी शंकरपाळ्यांनी चकली मळून ठेवलं होतं. शंकरपाळ्या पण आता करून झाले, त्या लाटून झालेत सगळ्या, फक्त तळायच्या बाकी आहेत. आणि गोलू बघा पाठीमागं कसा बघतोय हळूच फक्त काढून काय.
काय
तर आता चकलीचं पीठ भिजवून ठेवलेलं आहे आणि शंकरपाळ्या झाल्या त्या तळायच्या राहिल्या तर तुम्हाला दाखवते. शंकरपाळ्या करायच्या अजून. आणि इकडं चकलीचं पीठ मळून ठेवलंय. तर ही दिवाळीत राहिलेलं पीठ आहे शिल्लक, तेवढ्याच चकल्या करायच्यात. ह्यात सगळा मसाला टाकून गरम पाणी टाकून त्याच्यात टाकले हे. आता फक्त चकली करताना गोळा करून करायच्या चकल्या.
संपलं. मी काय करायला लागले?